सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आज मी महानुभाव पंथात सर्वात महत्त्वाचा जो एक सण आहे, नारळी पौर्णिमा अर्थात पवते पर्व. वर्षभरात आपण गुरूंकडून जे काही घेत असतो, गुरूंबद्दल असलेली श्रद्धा प्रकट करण्याचा दिवस म्हणजे पविते पर्व. पविते पर्वाला जवळजवळ 99-90% खूप महत्त्व आहे. आज प्रत्येक आश्रमामध्ये, मंदिरांमध्ये तुम्हाला या पवते पर्वाची लगबग दिसेल. आणि ते पवतं हे सुद्धा एक उत्तम कलाकारीचं, कला दाखवून केलेले एक कलेचं उत्तम उदाहरण आहे. आणि त्या पवत्याला कसं गुंफायचं, कसं बनवायचं, याच्या संदर्भात लागणारं साहित्य हे सगळं आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अगदी सोपं आहे. बघायला गेलं पूर्ण पवतं तर अवघड आहे, परंतु सुरुवात एकदम हळूहळू हळू तुम्ही जर 1-2 वर्ष करत राहिलात तर हळूहळू पुढच्या 2-3 वर्षानंतर तुम्ही सहज पवतं बनवू शकता. आणि मग मला जे फोन येतात, बाबा प्लीज माझ्यासाठी एक पवतं पाठवा ना, सुरतहून फोन येतात, चंदीगडहून फोन येतात, बिदरहून फोन, महाराष्ट्रातून येतात. तर तो प्रकार कमी होईल आणि आपल्याला परमेश्वराच्या त्या पवत्यासाठी लागणारी मेहनत ही आपली असेल. यासाठी मी तुम्हाला लागणारं सर्वप्रथम जे साहित्य लागणार आहे ते सांगतोय. आपल्याला लागतं एक नारळ. मोठं नारळ असेल तर चांगल्या पद्धतीने आपल्याला ते बनवलं जातं. त्यानंतर तुम्हाला लागतात, आपल्याला लागतात 2 सुपाऱ्या. त्या 2 सुपाऱ्यांना छिद्र पाडून घ्यायचे मध्ये बरोबर मध्यभागी. छिद्र पाडताना इकडनं नाही पाडायचं, इकडनं पाडायला गेलं तर कुठेही निघू शकतं. छिद्र पाडताना ड्रिलना इकडनं पाडायचं. ह्या 2 सुपाऱ्या. त्यानंतर सूत. मग सुतात आता खूप सारे प्रकार आहेत, त्या प्रकारांपैकी तुम्ही कोणतंही वापरू शकता. आता हे उलन वापरू शकता, पांढरा धागा वापरू शकता. ते डेकोरेशन करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण ते वापरू शकतो. त्यानंतर आपल्याला लागतो सगळ्यात महत्त्वाचा एक चाकू. हा चाकू लागतो. आणि नंतर त्याला सप्लिमेंट म्हणून हवं तर कातर, हे बारीक एक फिनिशिंग करण्यासाठी लागणारं साहित्य. तर हे पवतं सगळ्यात प्रथम एक लक्षात घ्यायचं, जे नारळ आहे ते नारळ आहे तसंच ठेवून त्याला जे बाहेर आलेले किनारे आहेत त्याला फक्त काढायचं. त्याला चारीही बाजूने म्हणजे पूर्ण गोलाकार करून त्याचं कुठे छोटी मोठी बाजू राहणार नाही अशा पद्धतीने ते बनवायचं. आणि ते सालताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बरं का, मागच्या वर्षी एकाला मी सांगायला गेलो, त्यानं हात कापून घेतला, हाताला कापल्या गेलं, तसं काही झालं नाही पाहिजे. तर ते पवतं एकदम असं सोलून घ्यायचं पूर्ण चारी बाजूनी, इकडच्या इकडच्या बाजूला करून घेतल्यानंतर इथे जे आहे जे टोक निघालेलं असतं त्या टोकाला वरच्यावर असं थोडंसं सपाट करून घ्यायचं, जेणेकरून आपली ही सुपारी बसली पाहिजे. इकडे सुपारी, इकडे सुपारी. हां, अजून एक महत्त्वाचं राहिलं, पांढरा धागा. त्यानंतर आपल्याला जे सुपाऱ्या बांधायच्या आहे त्या सुपाऱ्या बांधण्यासाठी चांगला बऱ्यापैकी मजबूत असा धागा घ्यायचा. हा धागा आहे ना, आता नारळ कसं सोलायचं ते तुम्ही शिकलेलेच आहात, माहितीच, ते पूर्ण काय प्रोसिजर करून दाखवत नाही. तो धागा घेताना या नारळाच्या मापाचा घ्यायचा आहे, पण नारळाच्या मापाचा घेत असताना बाजूला साधारण इंच 1.5 इंच जागा सुटली पाहिजे असा घ्यायचा आहे. तो घेतल्यानंतर अशा पद्धतीने हा धागा, या धाग्याने या दोन सुपाऱ्या, त्या दोन सुपाऱ्यांना राहावं म्हणून इथे नारळाचेच छोट्या छोट्या दशा म्हणू शकतो त्या बांधू शकता. हे बघा, सुपारी वळून घेतल्यानंतर गाठ पडण्यासाठी, कारण गाठ मारली तर धागा मध्ये जाईल, म्हणून गाठ पडण्यासाठी नारळाच्या थोड्या शेंड्या किंवा काय दशा त्याला अशा बांधायच्या आणि या पद्धतीने असं पूर्णतः नारळ पॅक करून सुपारी अजिबात हलली नाही पाहिजे. आत्ता जर सुपारी हलली तर जेव्हा आपण गुंडाळू त्यावेळेस ती जाईल. त्यामुळे दोन्ही बाजून सुपारी एकदम पॅक बांधून घ्यायची आहे. पॅक बांधल्यानंतर हे चार धागे घ्यायचे. कोण चार घेतं? बांधताना आणखीन एक प्रकार आहे. बांधताना पहिल्यांदा एक धागा बांधून घ्यायचा, तो बांधून इकडे खाली एक गाठ मारायची, गाठ दोन वेळा मारायच्या. म्हणजे हा धागा घेतला, अशी गाठ मारली इथे, ही गाठ मारल्यानंतर पुन्हा दुसरा धागा घेतला, तो इकडच्या बाजूने वेगळा, म्हणजे दोन धाग्यांना दोन बाजूने वेगवेगळे टोकं सोडावे लागतील. त्यानंतर सुपारी बांधल्यानंतर, जसं मी आता दाखवलं, सुपारी बांधल्यानंतर वरती दशीला वरून अजून एक गाठ मारायची, म्हणजे सुपारी अजिबात हलत नाही. त्यानंतर आपल्याला हे जे बनवायचं आहे ते बनवताना एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की ही कला असल्याकारणाने तुम्ही त्याला कोणताही दोरा वापरू शकता, उलन वापरू शकता, पांढरा सुताचा वापरू शकता, मशीनचा वापरू शकता, हा जो नवीन उलनचा एक प्रकार आलेला आहे रेशमी धागा तो वापरू शकता. तो घेतल्यानंतर त्याद्वारे तुम्ही पाहिजे तेवढ्या पद्धतीने, पाहिजे तेवढे प्रकार करून, पाहिजे तेवढ्या डिझाईन करून, आता तुम्हाला सोशल मीडियावरती जिकडं तिकडं खूप साऱ्या पावत्यांच्या डिझाईन, अगदी त्याच्यावरती नावसुद्धा दिसेल. तर असं घेतल्यानंतर पहिला हा धागा असा घ्यायचा आहे, गोल दोन बार गुंडाळायचा, म्हणजे ओढला तरी निघाला नाही पाहिजे.
असा बघा, लक्षात घ्या, असा घेतला, असा, हे झालं एक, दोन, तिथे बरोबर आयात कोणी पाटोडी ज्याला म्हणतात ती आलेली आहे. असं असं असं, याच्यात वेगळा धागाही तुम्ही मध्येच वापरू शकता. हे पूर्ण अशा पद्धतीने गुंफल्या जाईल. हा झाला एक प्रकार. तुम्हाला त्याच्यावरती वेगवेगळे डिझाईनचे पॅच वापरायचे आहेत, मोती आणखी काही, तर त्यासाठी तुम्ही याला असं घ्यायचं. गुंफण्याची पद्धत सारखीच, फक्त त्याच्यात अंतर जे सोडलं होतं आपण ते अंतर नाही ठेवायचं. हे असं चालू राहणार आणि शेवटपर्यंत जाणार. शेवटपर्यंत म्हणजे असं. आणि याच्यात पुन्हा सांगेल की तुम्ही वेगळा धागा वापरू शकता, एका धाग्याऐवजी दोन धागे वापरू शकता, असाही वापरू शकता. तुम्हाला कलर कोणताही चूज करू शकता. आता हा हिरवा आहे, याच्यावरती मी पांढरा किंवा भगव्या कलरचं जर मारलं तर ते अजून उठून दिसेल. पुन्हा ते सगळे प्रकार वेगवेगळे त्याचे आपल्याला डिझाईनचे करता येईल, त्याला मर्यादा नाही, डिझाईन या प्रकाराला मर्यादा नाही. मग हे करायची गरज आहे का? करायची गरज आहेच असं नाही, पण वर्षातला मिळणारा एक दिवस, ज्या दिवशी आपण पूजन केलं तर गुरु आपल्याला काही म्हणणार नाही, आपण सजवलं तरी, कारण की तो शिष्यांचा दिवस आहे, तो माझा दिवस आहे. त्यामुळे एरवी बाबा पूजन करू देतील याची गॅरंटी नाही, हवं तसं बरं का. पण जेव्हा आपण पवत्याच्या दिवशी जसं म्हणू तसं बाबा करू देतात आणि करायला पाहिजे. मग त्याला डिझाईन, कोण याला चांदीचे शिक्के लावू शकतो, पैसे लावू शकता, वेगवेगळे सुपाऱ्या बांधू शकता, आपल्या वेगवेगळे पॅच लावून डिझाईन, काही लेस लावू शकता. त्याला मर्यादाच नाही डिझाईनला, ती कलाकुसर आहे. म्हणजे एक पवतं साधारणपणे 50 ते 60 रुपयापर्यंत तयार होऊ शकतं. पण तेच नारळ, तीच सुपारी असताना तुम्ही ते पवतं 1000 रुपयापर्यंत सुद्धा करू शकता. म्हणजे जर ते डिझाईनचे मोत्याचे पॅच कमीत कमी याच्यातले एक जे असतं ते कमीत कमी 10 रुपयाचं एक असतं, तुम्ही तिथं 50 रुपयाचं लावलं, तुम्हाला त्याच्यावरती किती कशी काय डिझाईन करायची हे तुम्हाला त्याच्यावरती ठरवायचं आहे. हे झालं पूर्ण पवतं तयार. मग आता आपल्या घरासाठी पाहिजे तर आपल्या देवपूजेच्या मापाने तो जो जानवं ज्याला म्हणतात, तर ते जानवं याला म्हणतात जानवं. आता या जानव्याचे खूप सारे प्रकार आहेत. म्हणजे तुम्ही असं व्हाईट दोऱ्याचं घेऊ शकता किंवा मी तुम्हाला जो धागा असा दाखवला त्याचं घेऊ शकता. त्याची लांबी, त्याची जाडी ही आपल्या देवपूजेनुसार कुठं अर्पण करायचं त्यानुसार आपण सगळे घेऊ शकतो. हे घेतल्यानंतर आपण जो बाजूला मग असा धागा सोडला होता वरती, हा जो धागा सोडला होता, हा धागा तो या जानव्याला बांधण्यासाठी ठेवला होता. आणखीन मग एक मी तुम्हाला सांगितलं, हां, जे नारळ होतं त्या नारळाच्या जेव्हा आपण शिलतो त्यावेळेस ते शिलताना त्याच्या अशा खूप साऱ्या दशा निघत असतात. त्या दशा अशा कट करण्यासाठी कातरही तुम्ही वापरू शकता. तर पुढे हे जे जानवं आहे ते जानवं या धाग्याला पक्कं बांधायचं आहे. बऱ्याच वेळा जेव्हा आपण पौतं अर्पण करायला जातो त्यावेळेस पौतं अर्पण करताना जानवं निघून येतं, ते पक्कं बांधायचं आहे. पक्कं बांधल्यानंतर जो शिल्लकचा दोरा आहे तो कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला आपण हे बांधलं, जानवं बांधलं. आता हे फक्त सध्या मी तुम्हाला गुंडाळून दाखवतो. हे बांधल्यानंतर तुम्ही त्या पवत्याला, त्या जानव्याला असं असं गुंडाळू शकता. झालं, आपलं पौतं तयार झालेलं आहे. त्याला तुम्ही पुन्हा खूप सारे डिझाईन्स वापरू शकता, काही करू शकता. पण मी सर्वांना आग्रह करेल, विनंती करेल की पौतं आपण बनवायचं शिका. 40, 50, 60 वर्ष होतात, दरवर्षी पौत्याला जातो पण पौतं विकत घेतो आणि वाहतो. शिकायला हवं. एक्सपर्ट हळूहळू हळूहळू होईल, पण त्याच्यात का बनवायचं तर त्याला जी मेहनत लागणार आहे त्या मेहनतीचं फळही परमेश्वर देणार आहे. त्याला जो वेळ लागणार आहे तो परमेश्वराच्या सार्थकी लागणार आहे. कळत न कळत आपण पौतं अर्पण का केलं, पौतं अर्पण का करतात, कसं करतात याच्या मागे जाऊ. आणि आपल्या स्वामींनी सगळ्या लीळाचरित्राचा जर विचार केला तर स्वामींनी स्वीकार केलेलं पौतं म्हणजेच बीडला, जो आपले लीळाचरित्रामध्ये प्रमाण येतं, बीडला स्वामींनी पौत्याचा स्वीकार केला. किंवा बीडी अवस्थान श्री जगदीशा अवसर गजराचा, किंवा चारी मासामध्ये पर्व काळ पवत्याचा, या आरत्या जिथं आहे त्या बीडला आहेत, तिथे स्वामींनी स्वीकार केला. आता अजून एक मुद्दा लक्षात येऊ शकतो ज्याचा तुम्ही विचार केला नाही, मी कालपर्यंत विचार केलेला नव्हता. आपण गोविंद म्हणतो, गोविंद स्मरण का म्हणतो? आपल्याला काय घेणं, मागचे म्हणतो मी म्हणतो, मी म्हणतो पुढचं म्हणतो. तर त्याच्या मागे गोविंद म्हणजे स्वामींचे श्री गुरु श्री गोविंद प्रभू बाबा, त्यांचं स्मरण म्हणजे गुरुचं स्मरण. पौते पर्व हा गुरुसाठीचा शिष्याने केलेला अवसर आहे, त्यासाठी आपण गोविंद म्हणत असतो. ही पौते पर्वाची अजून या संदर्भातले मी व्हिडिओ टाकलेले, ते तुम्ही आपल्या धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती लिंकमध्ये बघून घेऊ शकता. सर्वांना पौत्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की तुम्ही सर्वजण यावर्षी नक्कीच पौतं बनवण्याचा प्रयत्न कराल आणि ते बनवलेलं पौतं आपल्या गुरुला अर्पण कराल. जाणं शक्य नसेल, पवतं पोस्टाने माझ्याच कितीतरी जवळच्या लोकांचं पवतं पोस्टाने मला येत असतं, तसं करू शकता. नाही तर नेहमी आहेच, आपण फोन करून सांगतो बाबांना एक पवतं वाहून घ्या, पवतं वाहून दिलं तर स्थानाला एक पवतं वाहून द्या, तेही करायला हरकत नाही. पण आपण थोडंसं आता किती वर्ष तेच ते करत राहायचं, जरा पुढे जाऊन ते करायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही सर्वजण कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. दंड प्रणाम.